आहे हो मिलर आहे टीप आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये जा हप्ते मिळतात तुमच्या वसुलेल्यांची नावं घेतो बघा पहिलं आहे कॉन्स्टेबल आहे पणवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंड पर आपलं चर चरण सिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला पारवाने नुसेना दिल्यासुद्धा तुम्ही चालवले कसे हे पब चालले कसे आहे आणि या पबमध्ये तुम्ही जे नेमोली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालत आहेत तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय हे तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतो याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घेतली ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मदत रक्षणावर होऊन देणार नाही ना तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि तो माग वेडिओ तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता घर बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटने काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमा ताई मोहनदादा गाजा वगैरे आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी मोठ्याला वाचली पाहिजे लेट नाईट द रूप टॉप द माफिया एक लाख रुपये एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना यादी फार मोठी आहे यादी यादी वाचल्यासारखी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस बियर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी भाऊ तुम्ही यादी अगदी बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आपलं नुकसानीचं केस वीस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसस ताखाची भाषा केली आमचं सरळ आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पण पुणेकरांच्या भविष्याशी काय खेळताय त्याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपाने बांधकामाला आम्हाला दिल्या दाखवज्याने तुम्ही परवानगी दिल्या एखाद्या आत्ताच्या आत्ता त्या तासा एक तासाभरात तुम्ही सगळं काम करता रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हलणार नाही आणि तुम्हाला सांगतो आमची मनपाची एनओसी आणशिवाय पात्रा टाकता येत नाही तुम्ही ज्या परवानगी दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या तुम्ही हे शहानिशा करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा देऊया घ्या आणि सगळे परत बार चालू झाले ना बाहेर आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय जर जा नाही जायचं तर पार्ला मी इथे येऊन बहात आणि आंधारी टाईमला प्रचाराला जायचं असेल पण मी तर चोवीस तास इथं पाहत हलणार